मिरज ख्रिश्चन चर्च येथे नाताळ निमित्त प्रार्थना. मिरज ख्रिश्चन church K D C C N I प्रार्थनालय येथे नाताळ व नववर्षानिमित्त सर्व समाज बांधव प्रार्थनेसाठी उपस्थित होते. त्यावेळी पाद्री विशाल मोरे हे प्रमुख स्थानी होते. त्यांनी आपल्या समाज बांधवांना येशू ख्रिस्त यांच्या जीवनपटाची माहिती दिली. त्यानंतर सामुदायिक प्रार्थनेचा कार्यक्रम करण्यात आला. त्यावेळी मिरज K D C C N I C चर्चच्या वतीने सर्वत्र बांधवांना व देशातील तमाम नागरिकांना ख्रिसमस व नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. त्यावेळी बहुसंख्य ख्रिश्चन बांधव नागरिक उपस्थित होते. त्यावेळी पोस्टर कमिटी सदस्य Roosevelt Sambhaji Jadhavar, Ritesh Roosevelt Jadhavar, Charles Navgire, doctor Moses Ingti, Ronald Malap, doctor Mahesh Satvekar व इतर मान्यवर उपस्थित होते.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये आपल्या सर्वांना प्रेमपूर्वक सलाम. आज ख्रिस्त जन्मदिन आहे. दोन हजार वर्षापूर्वी प्रभू येशू ख्रिस्त या जगामध्ये आला आणि त्याचं येण्याचं कारण एकच होतं की सर्व मानव जातीची मुक्ती करण्यासाठी. प्रभू येशू ख्रिस्त हा शांतीचा, प्रेमाचा आणि प्रीतीचा देव आहे. तो या जगामध्ये कुणाचा धर्म बदलण्यासाठी किंवा कुणाची जात बदलण्यासाठी आला नाही, तर या जगामध्ये असणारा सर्व गैरव्यवहार हा बाजूला करण्यासाठी, टाळण्यासाठी आणि माणसाचं अंतःकरण बदलण्यासाठी तो या जगामध्ये आलेला आहे. आणि म्हणून त्याने या जगामध्ये येऊन अनेक लोकांच्या समस्या दूर केल्या, अनेक लोकांची संकटं दूर केली, अनेक लोकांना आरोग्य दिलं, अनेक लोकांना मरणातून उठवलं. आणि आज त्या प्रभू येशू ख्रिस्ताची इच्छा हीच आहे की आम्ही देखील या जगामध्ये आपलं जीवन जगत असताना सर्वांना सर्वांच्यावरती प्रेम करून सर्वांना आपल्या जवळ घेऊन आम्ही आमचं जीवन जगावं, सर्वांना आपण समजून घ्यावं, हाच खरा ख्रिस्त जन्मदिन आहे. आणि म्हणून आज ख्रिस्त जन्मदिनाचा एकच संदेश मी देऊ इच्छितो की एकमेकावरती प्रेम करा, एकमेकावरती प्रीती करा, आपल्या देशावरती प्रेम करा आणि आपल्या देशातल्या सर्व लोकांना एकत्र घेऊन या देशाच्या विकासासाठी अधिकरित्या आपण प्रयत्न करूया. परमेश्वर देवबाप आपल्याला आशीर्वादित करो. हा नाताळ आणि येणारं नवीन वर्ष आपल्या सर्वांना सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे आणि उत्तम आरोग्याचे जावो अशी मी प्रभूचरणी प्रार्थना करतो. मिरज ख्रिश्चन चर्च K D C C N I प्रार्थनालय या देवाच्या प्रिय मंडळीद्वारे आपणास मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.